नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की आपण घरच्या घरी घरचे काही साहित्य वापरून आपण आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घेऊ शकतो. तर त्यासाठी काही खास असे ब्युटी टिप्स आहेत जे की तुम्ही ऑइली स्किन, ड्राय स्किनसाठी वापरू शकता. तर त्यासाठी पहिली टीप आहे त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी. तर चेहरा नियमितपणे स्वच्छ ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, विशेषतः तेलकट त्वचेकरिता. दिवसातून किमान 2 ते 3 वेळा चेहरा स्वच्छ धुवा, कारण चेहऱ्यावर घाम, धूळ आणि तेल जमा होऊन पोर्स बंद होतात, ज्यामुळे पिंपल्स आणि ब्लॅकहेड्स येऊ शकतात. यासाठी सौम्य फेस वॉश किंवा तेलकट त्वचेसाठी विशेष तयार केलेले क्लिन्झर वापरणं गरजेचं असतं. पहिलीमधली आपली दुसरी टीप आहे तर हलकं गरम पाणी त्वचेवरील तेल, घाण आणि मृत पेशी साफ करण्यास मदत करतं. हे त्वचेच्या खोल भागामधील अशुद्धता काढून टाकतं. मात्र गरम पाण्याचा जास्त वापर केल्यास त्वचा कोरडी होऊ शकते, त्यामुळे कोमट पाणी सर्वोत्तम असतं. नियमितपणे त्वचेची काळजी कशी घेऊ शकतो? तर पहिल्या टिपमधली आपली तिसरी टीप आहे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रेडिकल्सशी लढायला मदत करतात, जे त्वचेच्या वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करतात. त्यामुळे आहारात ताजं फळ, भाज्या आणि पाणी याचा समावेश केल्यास त्वचेला नैसर्गिक ताजेपणा मिळतो. विशेषतः व्हिटॅमिन सी असलेली फळ जसं की संत्री, मोसंबी, लिंबू हे खूप फायदेशीर आहे. तर त्यानंतर आपली दुसरी टीप आहे घरगुती फेस पॅक. तर घरच्याच साहित्यांमधून आपण कोणता फेस पॅक बनवू शकतो? तर पहिलं आहे बेसन. बेसन त्वचेसाठी एक नैसर्गिक क्लिन्झर आहे आणि हळद अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असणारी युक्ती आहे. तर हे पॅक तेलकटता कमी करण्यास आणि त्वचेला उजळ व ताजेतवाने ठेवण्यास मदत करतं. तर हा फेस पॅक बनवण्यासाठी 2 चमचे बेसन, चिमूटभर हळद आणि थोडं गुलाब पाणी एकत्र करा आणि हा फेस पॅक तयार करा.
आणि तो चेहऱ्यावर लावून 15 ते 20 मिनिटे तो तसाच ठेवून द्या आणि थोड्या वेळाने कोमट पाण्याने चेहरा धुवा. तर अजून आपण कोणता फेस पॅक बनवू शकतो? तर दुसरा असणार आहे आपला फेस पॅक मुलतानी माती. मुलतानी माती तेल शोषण्यासाठी आणि त्वचेला थंडावा देण्यासाठी ओळखली जाते. तर चंदन त्वचेला शांत ठेवतं. हा पॅक विशेषतः तेलकट त्वचेसाठी योग्य आहे. त्यामुळे मुलतानी मातीचा फेस पॅक तुम्ही तयार करू शकता. ऑइली स्किनसाठी तो उत्तम ठरतो. तर तो बनवायचा कसा? तर 1 चमचा मुलतानी माती, चिमूटभर चंदन पावडर आणि थोडंसं गुलाब पाणी मिक्स करा आणि त्याची पेस्ट तयार करा. आणि ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावर लावून तसेच ते सुकेपर्यंत ठेवून द्या. नंतर मुलतानी माती चेहऱ्यावर लावलेली सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तिसरी टीप आहे तेलकट त्वचेसाठी असणारे काही खास टिप्स. तर लिंबाचा रस. लिंबाचा रस हा तेलकट चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त ठरतो, जो त्वचेतील अतिरिक्त तेल काढून टाकतो. मात्र लिंबाचा रस थेट चेहऱ्याला, त्वचेला लावू नका, त्याऐवजी तो पाण्यात मिसळून वापरा. तर लिंबाचा रस हा वापरायचा कसा? तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा आणि चेहऱ्यावर हलक्या हाताने मॉलिश करा, हलक्या हाताने लावा. तिसऱ्यामधली दुसरी टीप आहे ॲलोवेरा जेल. त्वचेतील तेल कमी करून त्वचेला शांत ठेवतं. विशेषतः तेलकट त्वचेसाठी हा नैसर्गिक उत्तम उपाय आहे. तर ॲलोवेरा जेल वापरताना रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल लावून सकाळी स्वच्छ पाण्याने चेहरा धुवा. हे देखील चेहरा उजळण्यास मदत करेल. तिसऱ्यामधली आपली तिसरी टीप आहे मध. नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे आणि त्वचेला पोषण देते. तेलकट त्वचा असली तरी मध त्वचेला आवश्यक ओलावा देतो आणि चमकदार ठेवतो. मध वापरत असताना मध थोडं चेहऱ्यावर लावून 10 ते 15 मिनटं ठेवा आणि नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. यामुळे चेहऱ्याला चमक येण्यास मदत होते.
तिसऱ्यामधली आपली चौथी टीप आहे कोकोनट ऑइल आणि ॲलोवेरा जेल मॉइश्चरायझर. तर हे मॉइश्चरायझर तयार करण्यासाठी 1 चमचा खोबरे तेल, 2 चमचे ॲलोवेरा जेल घ्या. खोबरेल तेल आणि ॲलोवेरा जेल मिक्स करा आणि हे मिश्रण रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा मऊ, ओलसर आणि चमकदार होते. त्यामुळे ॲलोवेरा जेल हे मॉइश्चरायझर म्हणून खूप उपयुक्त ठरते. तर चौथी टीप आहे घरगुती स्क्रब. तर आपण कोणते स्क्रब बनवू शकतो घरगुती? त्यामधलं आहे ओट्स आणि मध स्क्रब. तर त्यासाठी 2 चमचे ओट्स, 1 चमचा मध, 1 चमचा दूध घ्या. सर्व साहित्य एकत्रित करून मऊ पेस्ट तयार करा आणि हळूवारपणे चेहऱ्यावर मालिश करा आणि हे पेस्ट चेहऱ्यावरती 5 ते 7 मिनिटे ती तशीच ठेवून द्या. नंतर गार पाण्याने चेहरा धुवा. हा स्क्रब त्वचेतील मृत पेशी बाहेर काढून टाकते आणि त्वचेला चमकदार करण्यास मदत करते. पाचवी टीप आहे घरगुती टोनर. तर घरगुती टोनर बनवण्यासाठी गुलाब पाणी आणि काकडीचा रस वापरा. त्यासाठी 2 चमचे गुलाब पाणी, 1 चमचा काकडीचा रस घ्या आणि चांगलं मिक्स करा आणि हा टोनर कापसाच्या बोळ्याने चेहऱ्यावरती लावा. हा टोनर चेहऱ्याला ताजेतवाने ठेवतो आणि चेहऱ्यावरील पोर्स घट्ट करतो. त्यामुळे चेहरा प्लेन होण्यास, क्लिअर दिसण्यास मदत होते. सहावी टीप आहे त्वचेला स्वच्छ आणि ताजेतवाने ठेवण्यासाठी पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. शरीराच्या आतल्या विषारी पदार्थांना बाहेर काढण्यासाठी पाणी पिणं आवश्यक आहे. जरी त्वचा तेलकट असली तरी हायड्रेटेड ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी योग्य प्रमाणात पाणी घेणे आवश्यक आहे. सातवी टीप आहे योग्य आहार त्वचेसाठी खूप महत्त्वाचा आहे. ताजं फळ, भाज्या आणि तेलकट पदार्थांपासून दूर राहणं त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. यामुळे त्वचा चमकदार आणि ताजेतवाने राहते.
आपली शेवटची आठवी टीप आहे, योग्य झोप घ्या. तर पुरेशी झोप घेतल्याने त्वचा ताजेतवानी राहते आणि आपल्याला रिलॅक्स वाटते. तर धूप आणि प्रदूषणपासून देखील आपल्याला बचाव करायचा आहे. बाहेर जाताना सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करावा. तर अशा काही गोष्टी आपण नियमितपणे लक्षात घेतल्या पाहिजेत. तर हे सर्व घरगुती उपाय त्वचेला नैसर्गिक चमक आणि तजेलदार ठेवते, तेही कोणतीही हानी न पोचवता आपल्या चेहऱ्याला नॅचरली ग्लो येऊ शकतो. तर या टिप्स आणि या उपाय नियमित वापरामुळे तुम्हाला नैसर्गिक चमक आणि तुमची त्वचा स्वच्छ, क्लिअर, चमकदार बनवता येईल. अशा प्रकारे तुम्ही बाहेर कुठेही न जाता घरच्या घरी कोणतेही महागडे प्रोडक्ट्स न घेता तुम्ही घरच्या घरी घरच्या साहित्यांपासून वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्ही स्वतः बनवू शकता तुमच्या स्किन टाईपनुसार, मॉइश्चरायझर, स्क्रब, टोनर इत्यादी. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.